नमस्कार. आता मंगळागौरीच्या कार्यक्रमामुळे सायलीचं सत्य समोर येईल का? ठरलं तर मग या मालिकेत आता अतिशय रंजक वळण येणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो नुकताच समोर आलेला आहे. या मालिकेत आपल्याला सायली नावाच्या अनाथ मुलीची ही कथा पाहायला मिळते आहे. तर लवकरच आता सायलीच्या जन्माचं सत्य सगळ्यांसमोर येणार आहे आणि सध्या सुभेदारांच्या कुटुंबात नव्या सुनेचा पहिलाच मंगळागौर सण रंगलेला आहे. अर्जुन आणि सायली यांनी एका विचित्र प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी दिखाव्याचं लग्न केलं असलं तरी दोघेही आपापल्या जबाबदाऱ्या अतिशय चोखपणे पार पाडत आहेत. एकीकडे अर्जुन मधुभाऊंना खोट्या गुन्ह्यातून बाहेर काढण्यासाठी त्याचे शक्य ते सगळे प्रयत्न पणाला लावत आहे, तर दुसरीकडे अर्जुनसोबत लग्न करून सुभेदारांची सून झालेली सायली आपल्या प्रेमळ स्वभावाने आणि मनमिळाऊ वृत्तीने सगळ्यांची मनं सांभाळत आहे. सुरुवातीला सायलीच्या दुस्वास करणारे सगळेच लोक आता तिला सून म्हणून स्वीकारून तिचे गोड कौतुकही करत आहेत. आता यावेळी मंगळागौर सुरू असताना फरशीवर तेल सांडून सायलीला दुखापत व्हावी यासाठी तिची नणंद नवा डाव आखणार आहे. मात्र जर सायली खाली पडली तर तिच्या पायावरची जन्मखूण सगळ्यांना पाहिली तर आपलं बिंग फुटेल अशी भीती देखील तन्वीला वाटत आहे. तर मालिकेच्या येत्या भागामध्ये हे मनोरंजन कथानक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.